नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी धरणे आंदोलन. राज्यातील शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे विविध प्रलंबित प्रश्न समस्यांच्या पूर्ततेसाठी मराठवाडा शिक्षक संघातर्फे छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरात गुरुवारी धरणे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात जिल्हाध्यक्ष Yashwant Makarand, U R Thobal, B T Sangle, सचिव निशांत हाके, विक्रम कदम, राजू वाकळे, उपेंद्र दुधगावकर, लक्ष्मीकांत क्षीरसागर यांच्यासह शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी सहभागी झाले होते.
जुनी पेन्शन योजना लागू झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. मराठवाडा शिक्षक संघटने संघाचा
हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे
पूरी करो. जुनी पेन्शन योजना लागू झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
पेन्शन आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
पेन्शन आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
शिक्षण क्षेत्रातलं खाजगीकरण थांबलंच पाहिजे,
थांबलंच पाहिजे, थांबलंच पाहिजे.
शिक्षण क्षेत्रातलं खाजगीकरण थांबलंच पाहिजे,
थांबलंच पाहिजे, थांबलंच पाहिजे.
गोरगरिबाच्या मुलांना शिक्षण मिळालंच पाहिजे,
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
मराठवाडा शिक्षक संघाच्या वतीनं आज परभणी जिल्हा मराठवाडा शिक्षक संघाची कार्यकारिणी आणि सर्व तालुक्यांचे पदाधिकारी यांच्या वतीनं शिक्षकांच्या मागण्यासाठी धरणे आंदोलन आयोजित करण्यात आलेलं आहे. या धरणे आंदोलनामध्ये अनेक मागण्या आहेत, त्या परिपत्रकामध्ये किंवा मागण्याच्या पत्रकामध्ये दिलेल्या आहेत, परंतु त्यामध्ये आवर्जून उल्लेख करण्यासाठी काही ज्या मागण्या आहेत त्यामध्ये प्रामुख्यानं दोन हजार पाचच्या नंतरच्या शिक्षकांना जी जुनी पेन्शन योजना आहे ती जुनी पेन्शन योजना मिळालीच पाहिजे अशा प्रकारची आग्रहाची मागणी लावून धरलेली आहे. कारण नवीन अंशदायी पेन्शन योजना जी आहे ते शिक्षक आणि कर्मचारी यांच्यावर प्रचंड अशा प्रकारचा अन्याय करणारी ही मागणी आहे आणि म्हणून कोणत्याही बाबतीमध्ये किंवा कोणत्याही समस्येमध्ये आपण सर्व शिक्षकांनी या मागणीसाठी एकत्रित येऊन प्रयत्न करणं अतिशय गरजेचं आहे. त्याच्यामध्ये दुसरी जी मागणी आहे ती दुसरी मागणी म्हणजे अनुदानाच्या संदर्भात आहे. सर्व शाळांना शंभर टक्के अनुदान मिळायला पाहिजे. टप्प्याटप्प्यानं जे अनुदान देण्याचा प्रश्न आहे त्या प्रश्नाच्या बाबतीमध्ये अनेक त्रुटी त्याच्यामध्ये आहेत. अनेक संस्था अशा आहेत की ज्या संस्थांचं पन्नास पन्नास वर्षाचं आयुष्य गेलेलं आहे, परंतु ते अनुदानाच्या टप्प्यावर आलेले नाहीत किंवा एका टप्प्यानंतर नैसर्गिक पद्धतीने दुसऱ्या टप्पा आपोआप मिळणं ही जी आपल्याला अपेक्षित बाब आहे ती बाबसुद्धा पूर्ण होऊ शकली नाही आणि म्हणून हा एक अतिशय जिव्हाळ्याचा महत्त्वाचा प्रश्न आहे.
आपल्या मागण्या मान्य नाही झाल्या तर काय ॲक्शन असेल आपली?
आणि या संदर्भामध्ये मराठवाडा शिक्षक संघटना प्रचंड प्रमाणात आंदोलन करत आहे. आणि आता आपण जसा प्रश्न उपस्थित केला की या जर मागण्या मान्य झाल्या नाही तर भविष्यामध्ये या आणि अशा अनेक जिव्हाळ्यांच्या प्रश्नावर मराठवाडा शिक्षक संघटना हे रान उठवल्याशिवाय राहणार नाही. विशेषतः.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani news.